आई, भाऊजी थांबले काऊन नाही?
फोन केला होता का तुला?
हो हो, आला होता ना, भाऊजींचा फोन आला होता. मी तर त्यांना थांबा म्हटलं, येतो म्हणालो.
उशीर होईल म्हणाले म्हणून मग गेले. जेवण वगैरे केला, थांबले होते, पण तू आला नाही ना लवकर.
असं का? आई, येतो मी हातपाय धुवून.
किती म्हणावा बाबा, हं? किती म्हणावा माझ्या सून पोरगा का घेऊन आणला का नाही दाखवला नाही काही नाही हं? तेही सरळ घरामध्ये घुसली आणि आता हा हातपाय धुवायला जातो म्हणते. हां हॅलो, बोल इंदू. आई, धनपाल आला का? हो हो, आत्ताच आले दोघेही. आणि पोरी जावाई किती वाजे पोहोचले? झाला नाही अर्धा तास आले तर. असा का? बघ ना इंदू, हं? बघ हं, आले तर का आणला घेऊन का नाही, नाही दाखवला बाबा मला. मी काही म्हणत होती का? हं? काही घेऊन आणला असतील तर काही म्हणत होती का मी? आई दाखवायचं असेल तर दाखवतील ना, हं? कशाला तशी म्हणते? आत्ताच आले म्हणते तू, दाखवतील ना. हं, आता दाखवतात का? आता आले तर येता बरोबर दाखवलं असतं की आई आम्ही हा आणला तो आणला म्हणून. आई, धनपालला उद्या पाठवशील मग कपडे घ्यायसाठी, आणि वहिनीला पण पाठवशील का? इंदू आजच तर गेले होते ना कपडे घ्यायसाठी, अजून उद्या येतील का? आई तर ते अहिराचे कपडे घ्यायसाठी गेले होते ना. तू पण ना, तू पण तशीच आहे. आधी सांगितली असती एक दोन दिवसाच्या आधी, कशाला आज गेले असते हे? हं? उद्याच नाही आणलं असतं का यांनी पण घेऊन? आई, मी तर धनपालला फोन लावलो होतो, हं, तर तो म्हणे डॉक्टरकडे आलो म्हणे ना. हो हो, डॉक्टरकडे तर गेले होते, आता म्हणाले सोबत कपडे पण घेऊन टाकू. आता मग आई त्यांना डॉक्टरकडे जायचा होता ना, हं? कपडे घ्यायसाठी गेले होते का? एका कामात त्यांनी दोन काम केले. पण झाला ना बाबा, एकटीला सगळे कामं करावं लागतात घरचे. आता मग एक काम कर ना आई, तू येऊन जा भाऊसोबत. नाही नाही बाबा, मी नाही येत. पाठवीन पाठवीन, तुझ्या वहिनीलाच पाठवीन. आई ठीक आहे, आता ठेवतो, जेवण करतो आम्ही. बापा बापा, एवढ्या लवकर जेवण करून राहिले का? हो, आता तुझे जावई तर जेवण करून आलो म्हणत आहेत, नाही करू म्हणत आहेत जेवण. आता आम्ही मायले की करतो. हां ठीक आहे ठीक आहे, ठेव. हो हो ठेवते, पण आई उद्या पाठवशील ना भाऊला ना वहिनीला? हो सांगतो सांगतो. का करू बाबा, विचारू का का करू? आई भाजी कशाची करू? रुक्मिणी स्वयंपाक केली होती मी, जावई आले होते तर भाजी वरण आहे, भात मांडून घे. असं का, गावी आले होते का? हो हो, ते पत्रिका आणून दिला. हो, यांना फोन वगैरे आला होता, पण सांगितलं नाही गावी आले की काही म्हणून. ते तुझ्या माहेरसाठी पण दिला आहे पत्रिका, गावी जाणार आहे ना तू, नेऊन घेशील मग आठवणीने. हो ना आई, हो. आई दोन पाव बनवू का भात? नको नको बाबा, दोन पाव नको बनवू भात. तुझ्या सासऱ्यांचा पण जेवण झालं आहे, हं, जावयासोबत जेवण केला त्यांनी, एक पाव ठेवून दे होते. ठीक आहे आई.
अशी तर गोड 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 बोलते हं? आणि आता का आणलं घेऊन का नाही दाखवत नाही आहे ना काही नाही. आता माझ्या पोटात खुदबुद खुदबुद सुरू झाला. आता जोपर्यंत माहीत होत नाही तोपर्यंत काही चैन नाही पडणार. त्या धनपाललाच विचारते. ए धनपाल, धनपाल.
काय झालं आई?
हो रे, हं किती शहाणा आहेस तू हं ना तुझी बायको का घेऊन आणले का नाही काही सांगत नाही काही नाही. वाटत नाही का तुला हं आपल्या आईला सांगावा काही म्हणून? पहिले थोडी थोडी गोष्टी सांगत होता, आता सांगतच नाही बाबा तू तर.
आई सांगतो ना, आता हातपाय धुवायला गेलो होतो तर पाणी वगैरे पेलो, सांगतो बापा. तू तर अशी रागवून राहिली.
रागवू नाही तर का हं रागवू नाही तर का सांग तूच सांग. किती वेळ लागत होती दाखवायसाठी, हे घेऊन आणलो ते घेऊन आणलो म्हणून.
ह्या ना माझ्या आईला धीरच नाही आहे.
पण नाही का सांगावा ह्या बुड्डीला असा विचार करत असशील ना. पण मी सांगून ठेवतो हं असं चालणार नाही. हं काही घे तू पण सांगत जा मला.
का आई, काही लपवलो का मी कधीतरी? सगळंच सांगतो, आता सांगणारही होतो बापा, तुला मोठी घाई आली.
नाही नाही तू सांग, किती वेळची वाट पाहत आहो मी हं? आता सांगेल बापा मग सांगेल बापा म्हणून. ते सुनबाई आली इकडे हं? विचारते हं? कशाची भाजी बनवू अमका ढमका, पण अशी म्हणू नाही शकत आई. हा हे बघा ना मी आणलो हं बघा बरं कसे आहेत तर, अशी नाही म्हणू शकत.
ए माझी मा, अगं काही आणलंच नाही आम्ही.
हं राहू दे राहू दे, नको सांगू, नाही सांगायचं आहे तर.
खरंच आई, काहीच नाही घेतला ना आम्ही. हं? डॉक्टरकडेच गेलो होतो.
असं का? आणि मग कपडे तर घेणार घ्यायला जाणार होते ना, तिच्या मावशीच्या घरी लग्न आहे तर कपडे घेणार होते ना तुम्ही?
हो हो आई, घेणार होतो आम्ही, पण काय झालं आई, आम्ही डॉक्टरकडे गेलो, मग चेकअप वगैरे झाला आणि डॉक्टरांनी म्हटलं की रिपोर्ट सहा वाजे सायंकाळी मिळतील. तर मग आम्ही म्हटलं आता कपडे घेऊन टाकू. गेलो आम्ही दुकानामध्ये, बघतच होतो तर मग ताईचा फोन आला. ताई म्हणायला बसली उद्या कपडे घ्यायला जाणार आहोत तर याल म्हणून.
असं तर मग घेतलीच नाही का?
नाही नाही घेणार होतो, पण मग त्या दुकानामध्ये रुक्मिणीला काही पसंत आले नाही कपडे. मग आता दुसऱ्या दुकानात जाऊ म्हटलं तर मग ताईचाच फोन आला, तर म्हणलं आता कशाला, हं? उद्या जावाच लागेल अजून, तर मग कॅन्सल केलं, नाही घेतलं मग आम्ही.
मग लवकर यायला नाही पाहिजेत होता का घरी? हं? एवढी वेळ कशाला लावले?
आई सांगत आहो तरी, रिपोर्ट सहा वाजे मिळणार होती, मग आम्ही दवाखान्यामध्ये गेलो.
मिळाली का मग रिपोर्ट मिळाली?
हो हो मिळाली, मग सात वाजे रिपोर्ट मिळाली. ते रिपोर्ट घेतला आणि औषधी वगैरे घेतला आणि आलो आम्ही मग इकडे.
काही निघाला का रिपोर्टमध्ये?
नाही आई, सगळं नॉर्मलच आहे म्हणाला.
हो आता मला इंदूचा फोन आला होता, उद्या पाठवशील म्हणे तुम्हाला दोघांनाही. मग
हो आता ताईचा फोन आला तर जावं तर लागेलच ना, आता लग्नाचे कपडेच घ्यायचे आहेत तर जावं नाही लागेल का?
मी का म्हणतो धनपाल, तूही दहा हजार रुपये घेऊन जाशील, आपल्याकडूनही घेऊन नाही झाले ना कपडे. आता तिथंच मग आपल्या ताईला म्हणशील आपल्या पसंतीची साडी घेऊन घे आणि भाऊजीलाही म्हणशील हं ड्रेस घेऊन घ्या म्हणून.
हो हो ठीक आहे ना.
अ, रुक्मिणी.
मी पण ना पागलच आहे. बरा झाला बापा आता हं? सुनेला काही विचारले नाही तर आता बिना कामानं भडकली असती मी तिच्यावर.
हो हो ठीक आहे जी, ठीक आहे. हो हो जी, नमस्ते नमस्ते, ठीक आहे ठीक आहे.
अहो कोणाचा फोन होता?
अरे युवायाचा फोन होता ना.
काय म्हणत होते?
अरे ते वडसेलाच या म्हणत होते कपडे घ्यायसाठी.
काय मागे तर ते म्हणत होते ना गोंदियावरून घेऊ म्हणून.
आता आपल्याला का करायचं आहे, गोंदियाला नाही म्हणतात तर वडशीला जायचं आहे. हं? आपल्याला सारखाच पडते, गोंदिया तेवढाच आणि वडसाही तेवढाच.
हो तसं वडसामध्येच कपडे चांगले मिळतात म्हणा. हो तर गाडीवाल्याला केले होते का फोन?
अरे लावलो होतो फोन, लागला नाही.
कधी लावाल तर मग?
हो लावतो लावतो आता. थोड्या थोड्या कामासाठी मोठ्या गाडीची आवश्यकता राहते. हं? घेतो म्हणलो तर घेऊ नाही दिली तू.
का सांगताजी हं? घेतो म्हटलं ट्रॅक्टर नाही घेतले का मग तुम्ही? आता माझ्यावर आणल्या हं? नाही घेऊ दिली म्हणून. आता घेतले असते तर का मी नाही म्हणणार होती का?
माहीत आहे माहीत आहे, आता अशी म्हणत आहे, तुला माहीत आहे आता म्हणीन तरी काही हे घेत नाही.
अहो जाऊ द्या ना, करा ना गाडीवाल्याला फोन करा.
अरे इंदू शांतारामच्या घरी गेली होती का?
हो हो गेली होती ना, सांगितली त्यांना.
का म्हणत होते मग? हं? येऊ म्हणत होते का दोघेही जण?
आता शांताराम भाऊ तर भेटली नाही, शांताबाईला सांगितले हो तर म्हणाले बापा आता.
इंदू उद्या दहा वाजेच निघावं लागेल आपल्याला.
असा का दहा वाजे निघावं लागेल का? मी तर अकरा वाजे सांगितले बाबा त्यांना.
एक काम कर ना, फोन करून सांगून दे.
हो हो करते फोन.
चल मी पण त्या गाडीवाल्याला फोन लावतो.
ताई झाला का स्वयंपाक? हो हो झाला, आताच झाला स्वयंपाक. काहून भाजी पाहिजे का? नाही नाही ताई, नाही म्हणजे आता जेवणाच्या वेळेवर आली की नाही म्हणून विचारली बाबा, भाजी गिजी तर नाही पाहिजे तुला? नाही नाही ताई, भाजी वगैरे नाही पाहिजे, मी ते आलू चिप्स मागायला आली. हट बापा कुंता, माझे कुठं आलू चिप्स बनवून झाले हं? आलू चिप्स मागायला आली तू तर. आता बनवीन म्हटली तर हा पाणी पाणीच करते, नुसते झळच लागून गेली आहे. पावसाळ्यासारखा पाऊस येऊन राहिला बाबा. ताई आलू चिप्स नाही, आत्ताच तर म्हटली ना तू आलू चिप्स दे मागायला आली म्हणून. हट ताई, आलू चिप्स बनवायची म्हटली. असा असा आलू चिप्स बनवायची का कोणता? ह्या पावसामध्ये चिप्स बनवते का? येईल का तर ताई उद्याही पाऊस येईल? आता कोणाच्या हाताचा आहे हं? उद्या येईल की नाही येईल म्हणून. आता चिप्स बनवून आपल्या पायावर गोटा पाडते का का? पाऊस आला उद्या तर एकही वाढणार नाही तुझे चिप्स, मग राहतील तसेच. दोन दिवस थांब ना, कशाला घाई करते? हां म्हणलं आता बनवून घेते, आता चिप्स बनवून ठेवते म्हटली, उद्या सकाळी शिजवून मग वाळू टाकायला बरे होतात. हो तुझ्या म्हणणं बरोबर आहे, पण मी का म्हणतो माझी ऐक, नको नको बनवू बापा, ह्या पाण्याचा रंग रोज जाऊ दे मग बनवशील का ताई? अजून मग माझ्या मावशी सासूच्या घरी लग्न आहे ना, तिथला लग्न येते, मग कपडे बिपडे काही घेऊन झाले नाही. ताई मी का म्हणतो जाऊन का उद्या कपडे घ्यायसाठी येशील का?
मी तर उद्या कपडे घ्यायसाठीच चालली. बापा ताई काही सांगितली नाही ना? ताई तू तर मगाशी अकरा वाजेकडे आमच्या घरी आली होती ना, काही सांगितली नाही ना? अरे तुमच्या घरून आल्यानंतर ना त्या सरपंच ताई आल्या होत्या, त्या म्हणायला बसल्या कपडे वगैरे घ्यायसाठी जायचे आहे म्हणून, तर याल म्हणाल्या. तर आता म्हटलं ठीक आहे बापा, चल ना तर मग तू पण. नाही नाही बापा, नाही येत बापा मी ताई. हं? मला का चल म्हणाले का तर मी येऊ? अरे तर तिला कुठं माहीत की तुला पण कपडे घ्यायचे आहेत म्हणून. हं? नाही ताई, मी बिना सांगितल्यानं नाही येत बा तसे. राहू दे मग, यांच्यासोबतच चालले जाईन. पागलच आहेस तू. हं? तर तू येशील तर काही एकटीला किती जागा लागणार आहे? हो हो ताई, म्हणणं बरोबर आहे तुझ्या, पण ताई त्यांनी मला सांगितलंच नाही. हं? तर मी कशी कशी येऊ तूच सांग आता. हो हो, तुझ्याही म्हणणं बरोबर आहे म्हणा. हं, देऊ का मग कोणता देऊ? चिप्स बनवायची देऊ का? अं, राहू दे ताई, ज्या दिवशी बनवीन त्या दिवशी नाही ना आता. अरे कोणताही आली आहे ना. हं, जेवण बिवण आहे का का शांताच्या घरी? नाही नाही, जेवण बिवण काही आहे नाही, काम होता तर आली होती. ताई ठीक आहे, मी जाते. थांब ना, थांब दोन मिनिट थांब. आता कोणताही आहे बापा इथं, कशी करू? कुंतालाही म्हणते चल म्हणून, नाही तर मग म्हणेल हं, माझ्या बहिणीला सांगितलं ना आणि मला सांगितलं नाही म्हणेल. अं, कुंता काय चालत ताई? अं, मी का म्हणते चल ना उद्या, हं? खाली असशील तर चल कपडे घ्यायसाठी. हो आता खालीच आहे, आता हा पाऊसच येऊन राहिला ना, नाही तर चिप्स वगैरे बनवणार होती. तर मग करशील उद्या सकाळी हं, दहा वाजे करशील तयारी. बापा ताई तुम्ही तर अकरा वाजे जाऊ म्हणत होते ना? अरे हे आमच्या इथले म्हणतात दहा वाजे निघू म्हणतात, म्हणूनच तुम्हाला फोन लावली तर फोन काही लागला नाही. मोबाईल स्विच ऑफ आहे म्हणून सांगत होता ना. हो ते मोबाईलची चार्जिंग संपली आहे आणि लाईट नव्हती ना. हो तर म्हणूनच मी म्हणलं आता मीच चालली जाते, जेवण बिवण झाला होता, येते म्हणले आता फिरून. असं जेवण वगैरे होऊन नाही गेलं नाही? हो आता हे पत्रिका वाटप वगैरे करायला गेले होते, तर माझ्या आईच्या इथून जेवण करून आले. मग आम्ही दोघे मायलेकीच होतो, तर म्हटलं आता जेवण करून घेऊ, स्वयंपाक झाला तर. तर मग ये कोणता उद्या? हो हो येते ना, तसे कपडे घ्यायला जायचाच होता मला. ताई जाते मी. हं? हो हो बरं बरं ठीक आहे जा. तर शांताताई उद्या मग दहा वाजे तयारी करून राहाल. आणि शांताराम भाऊ येऊन राहील ना? हो हो विचारले मी तर हो म्हणाले. इंदुताई बरं केलं तुम्ही हं? कुंताला चल म्हणाले तर. ते ना आता म्हणतच होती ताई म्हणते उद्या कपडे घ्यायसाठी जाऊन का म्हणते, तिच्या मावस सासूच्या घरी लग्न आहे ना. असं का, बरं झालं बापा म्हणलं तर. मी म्हणले आता इथं आहे तर म्हणून देते म्हटली. मी तिला म्हटली चल म्हटली, मी तर जातच आहो म्हटली, तर चल म्हटली सोबत. म्हणायला बसली नाही बापा म्हणते मला कुठं चल म्हणाल्या, मी नाही येत बापा म्हणते, बिना बोलवल्या नाही म्हणते.
आता बघा शांताबाई, आता कोणाला चल म्हणायचा ना कोणाला नाही म्हणायचा. आता चल म्हटलं तर सगळेच तयार होतात. मग आपल्याकडे साधन वगैरे इथं पाहिजे तेवढी. नाही नाही, तुमच्या म्हणणं बरोबर आहे. मी काय म्हणते, अं, यांना नाही म्हणतो मग हं? अं, कोणता येते आणि मी येतो. नाही नाही, आता असे किती जण झाले एका गाडीत जमतो ना आम- आपण. आम्ही तीन, तुम्ही तीन, सहा जण. तशी सेवन सीटर गाडी सांगून झालीच आहे आणि ड्रायव्हर एक, सात जण होतात ना मग. चला तर मग मी जाते आता. आता जेवणही झाला म्हणता, बसा ना आता. नाही नाही शांताबाई, आता बसत वगैरे नाही. आणि अं, इंदुताई, अं, कुठं कुठं जायचं आहे कपडे घ्यायसाठी? अं, वडशेलाच जायचं आहे का? हो हो, वडशेलाच जायचं आहे. असं असं, मी म्हणलं मगाशी नाही विचारली आणि तुम्ही नाही सांगितलं. बरं झालं बापा नाही सांगितली मगाशीच तर. असं का, मी मगाशी सांगितली नाही का? नाही ना. चला ठीक आहे शांताताई, आता जाते मी. हं, अजून उद्या लवकर उठावं लागेल. हो हो ठीक आहे. हे का करून राहिले बापा, जेवण करायसाठी या म्हटले, याचच आहेत. अहो सोनूचे बाबा, सोनूचे बाबा, काहून जेवण करायचं नाही आहे का?
आहे ना बापा, आलो होतो तर तुम्ही बोलत होते ना हं? ते सरपंच वहिनी होत्या ना घरी, अं, का म्हणत होते?
अहो तुम्हाला सांगितले ना मगाशी, हं? ते कपडे घ्यायसाठी जायचं आहे उद्या, तर सांगायला आले होते म्हणून.
हो तर मग असेच सांगायला आले होते ना, आता कशाला आले होते?
अहो ते उद्या दहा वाजे निघायचं आहे म्हणून सांगितलं, मगाशी अकरा वाजे म्हणत होत्या.
अरे तर मग कसं होईल तर हं? दहा वाजे आपल्याला निघायचं आहे हं? मग मोह मोह कोण आणली मग वेचून?
अहो मी काय म्हणते, सकाळी लवकर उठून तुम्ही जाल वेचायला तोपर्यंत मग मग ये तुम्ही आठ एक वाजे, आणि मग आपण घरी आल्यावर मग विशालला पाठवून देऊ. हं? राहिले सुईले तो आणते वेचून मग. असा केला तर जमते मग.
हो हो, त्याच्यासाठी लवकर उठावं लागेल.
हो हो, मी चार वाजेच उठते आणि स्वयंपाक वगैरे करून घेते. तुम्ही झोपून नको राहाल, लवकर उठाल.
हो हो, मला पाच वाजे उठवशील.
ठीक आहे ना.